नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या UK comedy and vlog या YouTube चॅनलवरती. आलेलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथे श्री मारुती रायाचे दर्शन घेण्यासाठी.
नॅशनल हायवे क्रमांक 6 वरती हे स्थान असून येथे सुरुवातीलाच प्रभू श्री रामचंद्रांचे मंदिर तसेच श्री शनिदेवाचे मंदिर.
ही जी मूर्ती दिसत आहे ही तब्बल 105 फूट उंच श्री हनुमंताची मूर्ती आहे आणि ही मूर्ती जगातली सर्वात उंच श्री हनुमंताची मूर्ती आहे.
आंध्र प्रदेशातील पेद्दमपुरम येथील जॉन बाबू या मूर्तिकाराने ही मूर्ती 210 दिवस अथक प्रयत्नातून साकारलेली आहे. मूर्तीच्या कपाळावरती सुवर्ण लेपन केलेले टिळक लावलेले आहे. तसेच मूर्तीमध्ये 1 इंच ते 12 इंच साईजचे 1000 कृत्रिम डायमंड लावण्यात आलेले आहे.
मला एक प्रश्न पडलाच असेल, 105 फूट उंच श्री हनुमंताची मूर्ती नांदुरा येथे कधी आणि कोणी स्थापन केलेली असेल? व्यापारानिमित्त येथे स्थायिक झालेले श्री मोहनराव यांनी 1999मध्ये नांदुरा येथे श्री बालाजी संस्थान या ट्रस्टची स्थापना केली. त्यानंतर त्यांनी येथेच श्री हनुमंताची मूर्ती उभारण्याचे कार्य सुरू केले.
बालाजी संस्थान येथे श्री कृष्ण तसेच राधा यांचे सुंदर अशा मूर्त्या लावण्यात आलेल्या आहेत. अन्न हे पूर्ण ब्रह्म हा संदेश येथे देण्यात आलेला आहे.
श्री हनुमंताच्या मूर्तीचे डोळे हे 27 इंच बाय 24 इंच आकाराचे असून मानवाचे कृत्रिम डोळे बनवणाऱ्या कंपनीत ते बनवले आहे. त्यामुळे हनुमंतांची मूर्ती अतिशय सुंदर आणि सुबक दिसते.
सन 2000मध्ये श्री हनुमंताची मूर्ती ही तयार करण्यात आली. तसेच 2003मध्ये लिम्का बुक अवॉर्डमध्ये या मूर्तीची नोंद ही घेण्यात आली. ही मूर्ती जागतिक स्तरावरची मूर्ती असून जगामध्ये सर्वात उंच श्री मारुतीरायाची मूर्ती आहे.
श्री हनुमान जयंतीला मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी येथे होत असते. तसेच त्या दिवशी 5 क्विंटल वजनाचा फुलांचा हार मूर्तीला चढवण्यात येत असतो.
तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हनुमान.